Vande Mataram social media परिवार, तर आपण एक आज महत्त्वाच्या विषयावर हा व्हिडिओ मी बनवित आहे. बघा, एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला जी काही न्यायालयीन प्रोसिडिंग असते, प्रोसिजर होते, त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होते. जर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल तर त्याला आणि दखलपात्र असेल तर त्याला अटक होते. अटक झाल्यानंतर त्या संबंधित व्यक्तीवर ज्या गोष्टीमुळे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्या गुन्ह्याच्या एक सिच्युएशननुसार किंवा त्या गुन्ह्याच्या गांभीर्य काय आहे त्यानुसार त्याला त्याचा अधिकार असतो, त्याला जामीनही होते. दखलपात्र गुन्हा, अदखलपात्र गुन्हा अशा प्रकारचं वर्गीकरण आहे गुन्ह्यांचं आणि त्याप्रकारे गुन्हे दाखल होतात. दखलपात्र गुन्ह्याला जामीन मिळणं थोडंसं अडचणीचं असतं, परंतु अदखलपात्र जो गुन्हा असतो त्याला बऱ्याच वेळेला अटकही नाही होत आणि जर जामीनपात्र कलम लावले असतील तर त्यांना जामीनही होते. तर हा एक भाग झाला. परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या वेळेला गुन्हा दाखल होतो, मग तो खरा आहे की खोटा आहे हा न्यायालयामध्ये सिद्ध होतो. त्याच्यावर सन्माननीय न्यायालय, न्यायाधीश त्याच्यावर आपलं जजमेंट देत असतात. परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही जर बघितलं तर एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्या त्या गुन्ह्यासंदर्भाचा पूर्ण दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट दाखल होते कोर्टामध्ये आणि ती चार्जशीट दाखल होत असताना त्या चार्जशीटमध्ये एक ओळ नमूद असते. ती बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही आणि ती लक्षात यावी आणि त्याच्याबद्दल प्रबोधन आणि जनजागृती व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवित आहे. तर बऱ्याच वेळेला चार्जशीट म्हणजे ज्या वेळेला दाखल होते त्यावेळेला चार्जशीटच्या पानावर म्हणजे I think पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या पानावर एक ओळ असते खाली लिहिलेली की पहिली खबर खोटी असेल तर भारतीय दंडसंहितेच्या 182 आणि किंवा 211 अन्वये केलेली किंवा करावयाची कारवाई नमूद करावी. <clears throat> याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही दाखल केलेला गुन्हा हा जर खोटा असेल तर त्याच्यावर जो व्यक्ती हा गुन्हा दाखल करतो, जो त्या गुन्ह्याचा फिर्यादी असतो, त्याच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. तरी 182 कारवाई आणि 211 IPC कारवाई काय आहे ते आपण आता समजून घेऊया. <clears throat> तर 182 अंतर्गत जर तुम्ही जो अधिकारी असतो त्या अधिकाऱ्याला जर तुम्ही खोटी माहिती पुरवली, म्हणजे खोटं स्टेटमेंट देणं किंवा एखादी गोष्ट खोटी माहिती पुरवली तर तुम्हाला 182 अंतर्गत त्या फिर्यादीवर इंडियन पिनल कोड IPC 182 अंतर्गत त्या फिर्यादीवर तुम्हाला गुन्हा दाखल करता येतो आणि त्याच्यासाठी सजा ही 6 महिन्याची आहे आणि त्याला एक पॅनल्टी म्हणून आर्थिक दंडसुद्धा होऊ शकतो. परंतु जर एखाद्या व्यक्तीला म्हणजे आकसेपोटी किंवा एखाद्या बदला घेण्यासाठी किंवा एक काही त्यांचं वैर वगैरे असेल तर खोटा गुन्हा दाखल केला, खोटी FIR दाखल केली आणि ती दाखल करत असताना त्या संबंधित ज्या व्यक्तीवर खोटा गुन्हा, खोटी केस दाखल होते आणि त्याला इजा पोचवण्यासाठी जर अशा प्रकारे गुन्हा दाखल केला तर मात्र तुम्हाला 211 IPCच्या नुसार जो फिर्यादी असतो त्याच्यावर कारवाई होऊ शकते. आणि जर तो गुन्हा गंभीर स्वरूपाचा म्हणजे तुम्ही एखाद्यावर त्याला इजा पोचवण्यासाठी जर गंभीर स्वरूपाचे कलम असतील, गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला असेल आणि मोस्टली महिलांच्या बाबतीमधले जर कलमं असतील, म्हणजे जर समजा एखाद्या तुम्ही बघितलं असेल की बऱ्याचशा महिला ह्या एक सूडभावनेपोटी वगैरे एखाद्यावर 354 अ ब क ड किंवा 509 विनयभंगासारखे किंवा 376 बलात्कारासारखे वगैरे अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल करतात आणि ते गुन्हे खोटे असतात, कारण त्या संबंधित समोरच्या व्यक्तीला इजा पोचवण्यासाठी ते गुन्हे दाखल केलेले असतात. तर जर ते गुन्हे खोटे असतील तर त्या फिर्यादीवर 211 प्रमाणे कारवाई होऊ शकते आणि ही 211ची कारवाई ज्या पण व्यक्तीवर, ज्या फिर्यादीवर खोटा गुन्हा दाखल केल्यासंदर्भात होते त्याला 7 वर्षापासून तर आजीवन कारावास एवढी शिक्षा होऊ शकते. म्हणून तुम्ही कोणावरही खोटे गुन्हे दाखल करताना किंवा खोटी माहिती देत असताना, म्हणजे आहे ते माहिती न देता खोटी माहिती जर तुम्ही दिली असेल, खोटे स्टेटमेंट्स तुम्ही दिले असतील, तर जेव्हा न्यायालयामध्ये तुम्ही दिलेली माहिती किंवा तुम्ही दिलेल्या खोट्या स्टेटमेंटचा पुराव्यानुसार साबित होणार की बाबा तुम्ही दाखल केलेला गुन्हा हा खोटा आहे, तर मात्र तुमच्यावरच IPC 211 प्रमाणे कारवाई होऊ शकते आणि तुम्हाला आजीवन कारावाससुद्धा होऊ शकतो. तर अशा प्रकारचे जे गंभीर गुन्हे आहेत महिलांच्या बाबतीमधले 354 अ ब क ड, 376, 509 अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत गंभीर स्वरूपाचे, तर ते फक्त काय एखादी महिला एखाद्या पुरुषांबद्दलच करते का? तर नाही, महिलासुद्धा एखाद्या दुसऱ्या महिलेवर अशा प्रकारचे 509 वगैरे IPCचे कलम लावून खोटे गुन्हे दाखल करू शकते. तर जर तुम्ही एक दाखल केलेले गुन्हा जर खोटा असेल तर हे मात्र विसरू नका की ज्या वेळेला सर्व पुरावे तपासले जातात आणि ज्या वेळेला सन्माननीय कोर्टाच्या निदर्शनास येतं की तुम्ही हे दाखल केलेले गुन्हे हे खोटे आहेत, तर मात्र तुमच्यावर सुद्धा IPC 211 प्रमाणे कारवाई होऊ शकते. तुम्हाला 7 वर्षापासून तर आजीवन कारावास एवढी शिक्षा होऊ शकते. तर मंडळी, कोणावरही खोटे गुन्हे दाखल करत असताना तुम्ही ह्या पण गोष्टीचा विचार करा की तुमच्यावर ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी सत्य परिस्थिती जेव्हा सन्माननीय न्यायालयासमोर येईल त्यावेळेला तुमच्यावर काय कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्या संविधानाचा आणि आपल्याला जो संविधानाने प्राप्त अधिकाराचा दुरुपयोग न करता खरोखर जर तुमच्यावर अन्याय झाला असेल तरच तुम्ही म्हणजे तुम्ही न्याय मागण्यासाठी सत्यमेव जयते म्हणून तुम्हाला न्याय मागण्यासाठी तुमच्यावर जर अत्याचार होत असतील खरोखर तर मात्र तुम्ही अशा प्रकारचे पाऊल उचला. पण एखाद्याला त्रास देण्यासाठी किंवा एखाद्याला उद्ध्वस्त करण्यासाठी एक खोटे गुन्हे जर तुम्ही दाखल केले तर मात्र विसरू नका की तुम्हालासुद्धा हे शिक्षा होऊ शकते आणि ही शिक्षा 7 वर्षापासून तर ते आजीवन कारावासापर्यंत होऊ शकते. तर हा व्हिडिओ जनजागृतीसाठी होता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही त्याला स्प्रेड करा, सर्व ठिकाणी पाठवा, जेणेकरून ज्या काही लोकांना असं वाटत असेल की एखाद्यावर स्टेटमेंट देऊन किंवा कुठल्या तरी गोष्टीचा एक मनामध्ये राग ठेवून वगैरे किंवा बदला वगैरे घेण्यासाठी किंवा आर्थिक इतर दुसरी काही कारणं असू शकतात, आर्थिक कारणं असू शकतात, सामाजिक, राजकीय कुठल्याही कारणामुळे जर आपण एखाद्यावर खोटा गुन्हा दाखल करत असेल तर मात्र आपल्या संविधानामध्ये आपल्याला IPCच्या 211 प्रमाणे कारवाई होऊ शकते. 7 वर्षापासून तर ते आजीवन कारावास होऊ शकतो. आणि ही सर्व गोष्ट ज्या वेळेला तुम्ही एखादा गुन्हा दाखल करता तर त्याची चार्जशीट जेव्हा पडते त्यावेळेला अशा प्रकारे म्हणजे ते नमूद केलेलं असतं.
Now connected to desktop Asus NS3.
म्हणजे ज्यावेळेला एखादा अधिकारी chargesheet दाखल करतो सन्माननीय कोर्टासमोर त्यावेळेला तिकडे ती एक ओळ लिहिलेली असते की जर तुम्ही ही प्रथम खबर म्हणजे तुम्ही जो दखलपात्र किंवा अदखलपात्र गुन्हा जर तुम्ही नोंदवत असाल आणि तो जर खोटा असाल तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते, ही समज त्या चार्जशीटमध्ये ती ओळ नमूद असते. परंतु त्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही आणि खोटा गुन्हा दाखल करतात आणि खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर ज्या वेळेला त्यांच्यावर ह्या खोट्या गुन्ह्याची ह्याचे जे परिणाम असतात त्या परिणाम त्यांना भोगायला लागतात, त्यावेळेला त्यांना कळतं की आपण काय करून बसलो. पण तोपर्यंत ही वेळ निघून गेलेली असते. तर तुम्ही वेळेच समजून घ्या, समजा आणि सुधरा आणि तुम्ही कोणावर अशा प्रकारच्या चुकीचा आपल्या कायद्याचा दुरुपयोग करू नका. कायद्याचा सन्मान करा, संविधानाचा सन्मान करा आणि खरं बोला. धन्यवाद. जय भारत.